ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोलीत रमजान ईद निमित्त गरीब गरजू महिलांना संसारोपयोगी साहित्याचे वाटप. फैजन्य गरीब नवाज फाउंडेशन तर्फे उपक्रम. पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले येथील फैजन्य गरीब नवाज फाउंडेशन गेली 3 वर्षापासून कार्यरत आहे. पूर परिस्थिती, कोरोना काळामध्ये या फाउंडेशनने उल्लेखनीय कार्य केलं व आज अखेरीस कार्य करत आहे. रमजान ईदचे निमित्त साधत या फाउंडेशनतर्फे गरीब, निराधार, गरजू 120 महिलांना संसार उपयोगी किटचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अनवर मुजावर हे होते.
यावेळी प्रमुख उपस्थिती बालीचंद सनदे, पांडुरंग पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन धीरज पाटील, बाबासाहेब देसाई व सर्व संचालक मंडळ तसेच गावातील प्रतिष्ठित मान्यवर. तसेच या कार्यक्रमाचं औचित्य साधून पांडुरंग पाणीपुरवठा संस्थेचे chairman Dheeraj Patil, vice chairman Babasaheb Desai व त्यांच्या सर्व संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.